ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आमुषानिमित्त आपल्या इथे श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे शिवपूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. आता हा कार्यक्रम का केला जातो की जे आपल्या समस्या असतात घरातील काही असतात, जे पित्र दोष म्हणतो आपण, आपल्या पित्रांना तृप्ती मिळावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असावा आणि देवांचाही आशीर्वाद असावा आणि आपलं जे आपलं कर्तव्य म्हणतो आपण पित्रांसाठी करणं ते करावं आणि सर्वसामान्य माणसाला या कार्यक्रमामध्ये सहभाग घेता यावा म्हणून हा कार्यक्रम गेली दहा पंधरा वर्षापासून सलग चालू आहे. तर इथे कसं जे घडन तशी दक्षिणा देऊन एक रुपया असो काही असो तसं काही नसतं. जे आपल्या घडन तसं दक्षिणा अन्नदानासाठी पूजेसाठी जे आपल्याला त्या दिवशी करायचंय हं त्यासाठी स्वीकारल्या जाती. कारण सर्वसामान्य गरिबातील गरीब असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा या कार्यक्रमात सहभाग घेता यावा याकरता आपण कुठलेही असं म्हणजे दक्षिणाची आट नसते की एवढेच लागतील असं काही नाही. सामूहिकरित्या हा महाप्रसादाचा अन्नदानाचा कार्यक्रम करत असतो. पूजा वगैरे हे सर्व सामूहिकरित्या केल्या जाते. आणि असा कार्यक्रम प्रत्येक आमुष्याला आपल्याकडे केला जातो, प्रत्येक आमुष्याला. तर असाच हा कार्यक्रम आता कालच्या आमुष्याला झाला. आणि तो कार्यक्रम कशा पद्धतीनं थोडक्यात झाला ते जे आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध आहे आणि ज्यांनी का दक्षिणा पाठवली त्यांची नावं माझ्याकडे उपलब्ध आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओसह ते नावं पण वाचून दाखवतो. तर मला वाटतं की आता आपण तो व्हिडिओ पाहूया आणि तुम्हाला जाता जाता सांगतो की हे जे असतं आपलं पुण्याचं जसं काम आहे, हे एक धर्माला आपल्या धार्मिक गोष्टीला दान धर्म करून ही आपली परंपरा आहे. आनंद अन्नदान पूजापाठाची ही चालावी यासाठी आपल्याला सहभाग घेता यावा, आपल्याला थोडंसं मनाला समाधान वाटतं, यासाठी हे एक एक प्रयत्न आहे माझा छोटासा. तर तुम्ही या प्रयत्नाला खूप प्रतिसाद देता, सहभाग नोंदवता, याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंडळी, आमुषानिमित्त आपल्याकडे काही मंडळींनी पूजा, शिवाभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता काही दक्षिणा पाठवली होती.
तर चला पाहूया तो व्हिडिओ.
त्यातील काही माझ्याकडे जे उपलब्ध नावं झाले आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, अरविंद खोपर्डे, पुष्पा पांडुरंग शिंदे, श्रीकृष्ण चौरगे, निरंजन गुरव, प्रमोद मांढरे, पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार गुजरात, अक्षरा धनराज <coughs> मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल चिंचवड पुणे, ओंकार भुसारे, श्री प्रदीप यशवंत मेढे, सुभाष किसन तरशे, वैकुंठवासी हरिभक्त परायण दत्तात्रय वामन तांडेल यांच्या स्मरणार्थ रेवन दत्तात्रय तांडेल यांच्याकडून दक्षिणा आली आहे. तसेच हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे कल्याण ठाणे, सुरेखा राम बनसोडे आणि परिवार, अनिल गोपीनाथ तोटे, शिवकुमार गुरुलिंग कानडे, प्रवीण विठ्ठल संखे, प्रतिभा अनिल महाले, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री मोहन धर्माजी पाटील नवी मुंबई, रुपाली निर्मळ, कुणाल जेंधे, यशोदा साळगावकर, दत्तात्रय बोराडे, सौभाग्यवती शैला अविनाश पाटील. तर असे बऱ्याच जणांचे असतील नावं माझ्याकडे जे उपलब्ध आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवले. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळींचे देवस्थानाकडून खूप खूप आभार. तुम्हाला चांगल्या प्रकारे सौख्य लाभो, तुमच्या काही समस्या असतील ते दूर होवो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभून तुम्ही तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा कार्यक्रम थांबवतो.
तुम्हाला. चंद्रमौळी फलींद्र माता उटी जळाली.
ओम नमः शिवाय नमः.
अरे बाबा, दादा आलाय का आता?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दादा आला.
मंडळी, आमुषानिमित्त आपल्याकडे काही मंडळींनी पूजा, शिवाभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता काही दक्षिणा पाठवली होती.
खरं टाळणी सांगा बापराव.
त्यातील काही माझ्याकडे जे उपलब्ध नावं झाले आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो.
स्वयं तसं नाही, स्वयंपाक मी केलेला असतो ही. हां, मी ते हाताखाली बाया मी करू देत नाही दुसऱ्याला, म्हणून विचारलोय तुम्हाला.
सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, अरविंद खोपर्डे, पुष्पा पांडुरंग शिंदे, श्रीकृष्ण चौरगे, निरंजन गुरव, प्रमोद मांढरे, पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार गुजरात, अक्षरा धनराज <coughs> मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल चिंचवड पुणे, ओंकार भुसारे, श्री प्रदीप यशवंत मेढे, सुभाष किसन तरशे,
मी करतो ते सगळं, त्याच्या मटेरियल टाकायचं आधीच फक्त ते. मग म्हणून सांगा म्हणतोय तुम्हाला. राजभाऊ, शिरा खाऊन बघा काय अळणी बिळणी झाला का ते. हं. हं, हं. तुम्ही वरल्या गल्लीचे, खाल्ल्या गल्लीचे?
वैकुंठवासी हरिभक्त परायण दत्तात्रय वामन तांडेल यांच्या स्मरणार्थ रेवन दत्तात्रय तांडेल यांच्याकडून दक्षिणा आली आहे.
हा, म्हणजे ते घराला दरवाजे आहेत त्या. बर.
तसेच हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण ठाणे, सुरेखा राम बनसोडे आणि परिवार, अनिल गोपीनाथ तोटे, शिवकुमार गुरुलिंग कानडे, प्रवीण विठ्ठल संखे, प्रतिभा अनिल महाले, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री मोहन धर्माजी पाटील नवी मुंबई, रुपाली निर्मळ, कुणाल जेंधे, यशोदा साळगावकर, दत्तात्रय बोराडे, सौभाग्यवती शैला अविनाश पाटील.
मग ते तुम्हाला दाखवायचं. मग अरे वा वा वा, बरं झालं आलात तुम्ही. नाही इकडे वाट चुकणारे माणसं.
तर असे बऱ्याच जणांचे असतील नावं माझ्याकडे जे उपलब्ध आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवले. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळांचे देवस्थानाकडून खूप खूप आभार. तुम्हाला चांगल्या प्रकारे सौख्य लाभो, तुमच्या काही समस्या असतील ते दूर होवो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभून सुखी तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा कार्यक्रम थांबवतो.
हो का केली नाही का चांगली? हा, अरे ये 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 आता काय माहित होत तिकडे काय करायला. एकटाच का जोडी या?
ओम नमः शिवाय नमः.
काय काय म्हणला?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हो, मीच भेटलो.
मंडळी, आमुषानिमित्त आपल्याकडे काही मंडळींनी पूजा, शिवाभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता काही दक्षिणा पाठवली होती.
लय झालं या विचित्र.
त्यातील काही माझ्याकडे जे उपलब्ध नावं झाले आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवतो.
दहशतवाद्यासारखं राहायला लागले.
सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, अरविंद खोपर्डे, पुष्पा पांडुरंग शिंदे, श्रीकृष्ण चौरगे, निरंजन गुरव, प्रमोद मांढरे, पुरुषोत्तम निराळे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार गुजरात, अक्षरा धनराज <coughs> मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ उर्फ बाबा बागल, चिंचवड पुणे, ओंकार भुसारे, श्री प्रदीप यशवंत मेढे, सुभाष किसन तरशे, वैकुंठवासी हरिभक्त परायण दत्तात्रय वामन तांडेल यांच्या स्मरणार्थ रेवन दत्तात्रय तांडेल यांच्याकडून दक्षिणा आली आहे. तसेच हरिभक्त परायण श्री वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण ठाणे, सुरेखा राम बनसोडे आणि परिवार, अनिल गोपीनाथ तोटे, शिवकुमार गुरुलिंग कानडे, प्रवीण विठ्ठल संखे, प्रतिभा अनिल महाले, नेहा करंडे, शारदा करंडे, श्री मोहन धर्माजी पाटील नवी मुंबई, रुपाली निर्मळ, कुणाल जेंधे, यशोदा साळगावकर, दत्तात्रय बोराडे, सौभाग्यवती शैला अविनाश पाटील.
बाणे फिरवायचा, नमस्कार करायचा.
तर असे बऱ्याच जणांचे असतील नावं माझ्याकडे जे उपलब्ध आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवले. सर्व दक्षिणा पाठवणाऱ्या मंडळांचे देवस्थानाकडून खूप खूप आभार. तुम्हाला चांगल्या प्रकारे सौख्य लाभो, तुमच्या काही समस्या असतील ते दूर हो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभून तुम तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा कार्यक्रम थांबवतो.
बाल वाढावं लागेल त्याला.
ओम नमः शिवाय नमः.
हम्म जमलं. आयडिया केली ना.
चिंता क्लेश दारिद्र्य दुःखे अवघे देशांतरी पाठवी हेरंबा गणनायका गजमुख भक्ता भूतोष्वी कैलास राणा.